मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ, चोखामेळा यांसारख्या संतांनी या भूमीला आध्यात्मिक प्रकाश दिला. पण या भूमीवरच कधीकधी जात, धर्म आणि भेदभावाचे काळे ढग दाटून आले. आजचा आपला विषय आहे जातीयवादावर धार्मिक उपाय, संतांचा मार्ग. कृपया आपल्याला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. संत ज्ञानेश्वर म्हणतात, आत्म्यात सर्व समान, भेद नाही कोणाचा. त्यांच्या दृष्टीने देव प्रत्येक प्राण्यात आहे. जात ही देहाची असते, पण आत्मा सर्वत्र सारखा असतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, एक नारायण नाम घेरे भावा, एक देवाचा धावा. त्यांच्या कीर्तनात, त्यांच्या अभंगात त्यांनी समाजाला सांगितलं, भक्तीसमोर कोणतंही उच्च नीच नाही. आणि संत नामदेव म्हणतात, देव भिंतीवर नाही, तो भावात आहे. म्हणजे देवाला मिळवायचं असेल तर मनात करुणा आणि समानता हवी. संत चोखामेळा म्हणायचे, देवळात जाऊ दिलं नाही तरी देव माझ्यात आहे. त्यांच्या सन्मानार्थ आज आपण जात न पाहता एकत्र बसून प्रसाद घेऊया. हीच खरी धार्मिक क्रांती आहे. देवळातील समान प्रवेश. प्रत्येक देवळं, मठ, कीर्तन आणि कार्यक्रम सर्व समाजासाठी खुले असावेत. देवाने कधीच दारं बंद केली नाहीत, ती माणसंच भिंती उभा करतात. मित्रांनो, आज महाराष्ट्राला परत एकदा संतांचा मार्ग स्वीकारायचा आहे. जात, धर्म, पंथ हे आपल्या ओळखीचे भाग असले तरी आपला धर्म एकच आहे, मानवता. संत तुकारामांच्या अभंगात एक सुंदर वचन आहे, आपुला देव घरच्या देव्हाऱ्यात नाही, तो परोपकारात आहे. म्हणजेच देवाला शोधायचं असेल तर समाजसेवा करा, समानतेचा दीप लावा. आपण सर्वजण एकत्र आलो तर महाराष्ट्र पुन्हा एकदा संतभूमी म्हणून उजळेल. हा संदेश तुम्हाला पटला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण परिवर्तनाची सुरुवात नेहमी एका विचारातूनच होते. जय संतनाम. धन्यवाद.